मी शंकर धोंडगे, आमचे वरिष्ठ सहकारी दत्ताजी पवार, संजय पाटील कराळे, सुभाषराव मोरे, आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं प्रथम मनापासून स्वागत. आज आपल्याला निवेदन करण्याचा एक हेतू आहे. विषय आपल्याच क्षेत्रातला आहे. एक महिन्याभरापूर्वी आपल्या राज्याचे मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या क्षेत्रात येऊन एक वक्तव्यही केलं होतं की लोहा तालुक्यातल्या गोदावरी नदीवरील अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी 2 TMC पाण्याला शासनाने, राज्याच्या शासनाने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि सदरील पाणी आम्ही उचलून त्यांच्या अहमदपूर क्षेत्रातील झरी नावाचा जो साठवण तलाव आहे त्याच्यामध्ये आम्ही साठवू आणि तिथून त्या क्षेत्रातल्या शेतीला सिंचनासाठी देऊ. आणि सर्वसाधारण हा प्रकल्प एकूण त्याचा खर्च 4000 कोटीच्या आसपास आहे असं ते एका वक्तव्यामध्ये मला वाटते तोगरे सरांनी काहीतरी त्यांची ती मुलाखत मी याच्यावर बघितली. आणि मधल्या काळामध्ये मी काही फार ते गांभीर्याने घेतलं नव्हतं. मला या अपेक्षा होती की बा या क्षेत्रातले कोणी लोकप्रतिनिधी असतील, कोणी सर्व इतर पक्षाचे कोणी नेते असतील, त्याच्यावर कोणी टिप्पणी वगैरे करेल, पण तसं काही झालं नाही. आणि ज्या दिवशी त्यांची मंत्रालयात जलसंपदा विभागाच्या बैठकीमध्ये हा विषय आला, मला वाटते ते काही जणांकडे नाही, काही जणांकडे आहे, म्हणजे मराठवाडा गोदाखोऱ्याचे विकास महामंडळाचे ED वगैरे सगळे प्रशासकीय अधिकारी मिळून आणि जलसंपदा मंत्री यांच्या उपस्थितीत विषय आल्यानंतर सदरील प्रस्ताव शासनाला सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्र्यांनी ईडीला दिलेल्या आहेत. आणि मग त्यामध्ये मला थोडं गंभीरता वाटली आणि म्हणून मी आज मुद्दाम विशेषतः या क्षेत्राशी, म्हणजे साधारण रिसनगाव, सावरगाव, त्याच्यानंतर मुरंबी, मस्की, बेरळी, देऊळगाव, हिप्परगा, धानोरा, चितळी, सावरगाव, आपलं आडगाव, बोरगाव, त्याच्यानंतर खांबेगाव, सुनेगाव, सायाळ, जामगा शिवणी, भाद्रा, खडक मांजरीपर्यंत सर्वसाधारण म्हणजे यापूर्वी माजलगाव टप्पा 2 याचं जे आपण सर्वेक्षण आणि मंजुरी घेतली होती, धोंड पेंडू एकत्र करून माजलगावच्या दुसऱ्या टप्प्याचं जे काही पाणी, सिंचनाचं पाणी या पट्ट्यामध्ये आणण्याचं जे काही मंजुरी आणि सर्वेक्षण झालं होतं त्यामध्ये सर्वसाधारण ही गावं येतात. आणि या गावाची परिस्थिती अशी आहे, या 27 गावाची, की रिसनगावच्या वरती जर पोमा तांड्याला डिलिव्हरी चेंबर झालं तर ग्रॅव्हिटीनी म्हणजे उताराने या सगळ्या गावांना सिंचनाची सोय करता येते. असा ते एक माजलगावचा प्रकल्प होता. पण आता धोंड प्रकल्पही गेली 10 वर्षे निधी अभावी तसाच रखडलाय, माजलगावचा टप्पा 2 बी तसाच रखडलाय आणि सर्वसाधारण लिंबोटीच्या लाभक्षेत्राच्या बाहेरची जी ही गावं आहेत, पण लोहा तालुक्यातली, ही जिरायती आणि कोरडवाहू आहेत, वंचित आहेत. आणि अंतेश्वरचा बंधारा हा लोहा तालुक्याच्या मालकीचा किंवा इथल्या शेतकऱ्याच्या हक्काचा तो बंधारा आहे. तिथलं जे काही आणि त्याची क्षमता ही 27 दशलक्ष घनमीटर आहे. त्यामुळं पहिल्यांदा हक्क इथल्या स्थानिक शेतकऱ्याच्या किंवा लोहा तालुक्यातल्या शेतकऱ्याचा तो हक्क येतो. पण तो हक्क डावळून ते पाणी काढून शेजारच्या तालुक्यातल्या शेतीला नेणे हे कुठल्याही तांत्रिक बाबीत तर बसतच नाही, पण मग या क्षेत्रातील शेतकऱ्यावर तो अन्याय ठरतो. आणि जर असा अन्याय होत असेल तर मग आम्ही या भागातले अनेक वर्षापासूनचे कार्यकर्ते म्हणून अशा अन्यायकारक भूमिकेला विरोध करणे यासाठी आज या भागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलावून चर्चा करून बाबा अशी अशी परिस्थिती आहे, आपण काय भूमिका घेतली पाहिजे, त्या अनुषंगाने सर्वांसोबत चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये प्रथम असं एक ठरलं की तुमच्या प्रेस नोटच्या पाठीमागे ती ही आहे यादी आहे जी आम्ही कृती समिती बनवलेली आहे. संजय पाटील कराळे यांच्या अध्यक्षतेखाली एक सगळ्यानुमते एक कृती समिती तयार करण्याचा निर्णय झाला. साधारण आज त्यामध्ये 11 सदस्यही आहेत. त्यामध्ये संजय पाटील कराळे अध्यक्ष, सदस्य म्हणून माधव चांदणे पेनूरचे आहेत, दामू अण्णा जामग्याच्या शिवणीचे आहेत, विश्वंभर क्षीरसागर आडगावचे आहेत, संदीप पौळ खांबेगावचे आहेत, अशोक सोनावळे देऊळगावचे आहेत, संभाजी कदम सावरगावचे आहेत, चंद्रकांत एकलारे रिसनगावचे आहेत, नागोराव कदम सुनेगावचे आहेत, निवर्ती पाटील बोरगाव हे आकनाक बोरगावचे आहेत, राम कदम धानोरा मक्त्याचे आहेत, माधव अंकाडे हिप्परग्याचे आहेत, अजय हंकारे हे सचिव म्हणून या समितीला मदत करतील अशी सर्वानुमते एक समिती गठीत करण्यात आली. आणि प्रथम या समितीच्या मार्फत मंत्री महोदयांनी ईडीला मराठवाडा गोदा पाटबंधारे मंडळाचे जे प्रमुख आहेत त्या ईडीला प्रस्ताव सादर करण्याचे जे निर्देश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. याच आठवड्यात ही समिती आणि मी त्यांना काय म्हणतात ते सोबत म्हणून मार्गदर्शक म्हणून काय असेल ते या 2 दिवसामध्ये आम्ही त्यांची एक निवेदन सविस्तर करून भेट घेणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर याच आठवड्यात सेशन चालू आहे मुंबईला, जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्यासोबतही त्यांना निवेदन देऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आणि प्रसंगी धोंड प्रकल्पाच्या निधीचाही विषय आहे. जर सगळ्या समितीने म्हटलं तर मुख्यमंत्र्याची भेट घेऊन की हे सदरील हा जो काही प्रकल्प नियोजित प्रकल्प आहे अंतेश्वरून, हा अतांत्रिक आहे आणि लोहा भागातल्या शेतकऱ्यावर, इथल्या जनतेवर तो अन्याय करणारा आहे. कारण मागील दशकामध्ये या भागामध्ये जलसाठे निर्माण तर कोणी केलेच नाहीत, पण जे काही जलसाठे इथं आहेत, म्हणजे अपर मानार लिंबोटी असेल, त्याच्याबद्दल तुम्ही ज्ञात आहात. वारंवार आम्ही प्रयत्न केले. खरं तर माळाकोळी परिसरामध्ये जय मल्हार उपसा जलसिंचन योजना तयार करून पोलेवाडीपर्यंत पाणी आणण्याच्या प्रस्तावाला निविदा पूर्व परवानगी मिळाली होती. कारण लिंबोटीमध्ये 28% डेड स्टॉक होता आणि ते पाणी जे उपलब्ध केलं होतं की अप्पर मानारच्या लाभक्षेत्रातून हळदव आणि लोहाच्या आजूबाजूचे जे काही सर्वे नंबर नागरीकरणामध्ये आले ते वगळून ते जे क्षेत्र काढलं होतं त्याच्यामध्ये कलंबरची पुच्छ वितरिका 1,500 हेक्टरची आणि माळेगावची जय मल्हार उपसा अशा दोन योजना प्रस्तावित करून मंजुरी घेऊन त्याची निविदा पूर्व परवानगी केली 2014ला आम्ही. पण नंतरच्या लोकप्रतिनिधींनी येऊन 7 दशलक्ष घनमीटर पाणी उदगीरला दिल्यानंतर त्या योजना रद्द झाल्या, ते पाणी गेलं. खरं तर त्याही वेळी आम्ही म्हणण्याचा प्रयत्न केला की बा पिण्यासाठी देऊ नये असं नाही, पिण्यासाठी आपल्या राज्यातल्याच काय पण शेजारच्या देशालाही पाणी दिल्यानं पिण्यासाठी काय वावगं नाही, पण त्यांच्या क्षेत्रामध्ये अनेक साठे सोर्सेस उपलब्ध असताना 70-80 किलोमीटरमधून पाणी नेऊन देण्याच्या मागचे अनेक हेतू असतात. Some contractor aim, some political aim, some economic aim. आणि पण असो, आता मी काय त्या विषयात जात नाही, पण त्याच्यासोबत नंतरही पालमला असेल, आता पालम आणि दिग्रसचा बंधारा किती लांब आहे, किंवा लोअर मानांमधून आता जे काही चालू आहे मोठ्या प्रमाणात जळकोट आणि या परिसरात जलजीवन मिशनमधून पाणी, म्हणजे सर्वसाधारण. आणि आता अंतेश्वर म्हणजे आम्हाला आम्हा कार्यकर्त्यापुढे प्रश्न असा पडतो की बा लोहा कंधारवरच अन्याय का, इथलेच जलसाठे मग तुम्हाला असं नवीन निर्मिती तर काहीच नाही, पण इथंच हल्ले का करतात? का मांजरा खोऱ्यात पाणी कमी आहे किंवा इतर खोऱ्या, बरं तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही तुमचे तुमचे रिसोर्सेस तयार करा. आणि म्हणून मग ही बाब अन्यायकारक आहे. विनोदाचा भाग असा, खरं तर विनोदच वाटतो मला की अंतेश्वरचा बंधारा 148 कोटीचा आणि 148 कोटीच्या बंधाऱ्याहून 4000 कोटीची उपसा म्हणजे खर्चाची योजना.
हे कुण्या अर्थशास्त्रात बसते माहिती नाही, पण कदाचित सत्ता आहे, त्यांचा अधिकार असतो. मी तर म्हणतो की गोशी खुर्द धरणाला इतके पैसे म्हणजे 3000 कोटीच्या आसपासच असेल ते. असो, त्या खोलात काही मी जात नाही, पण आम्ही कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी आज असं ठरवलं की बाबा हे वारंवार असं आमच्यावर अन्याय, ठीक आहे पिण्याचं होतं म्हणून आम्ही न्यायालयीन प्रकरणात गेलो नाही, पण हा जो प्रकल्प आहे तो शेती सिंचनाला इथून पाणी नेण्याचा आहे. जर सरकारने दंडेली केली किंवा सरकारने किंवा आमचं ऐकलं नाही, आमच्या भागातल्या शेतकऱ्याच्या भावना समजून घेतल्या नाहीत, तर नक्की आम्ही न्यायालयात जाऊ. ही योजना कशी अतांत्रिक आहे आणि सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारणारी आहे आणि त्यामुळे आमच्याच क्षेत्रातल्या एक उपसा जलसिंचन योजना करून या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आम्ही पुढे रेटू. मला वाटते आम्ही त्याच्यामध्ये नक्की ही योजना अत्यंत चुकीची आहे हे सिद्ध करण्यामध्ये न्यायालयात सुद्धा यशस्वी होऊ आणि वारंवार होणारा या क्षेत्रावरील जो शेतकऱ्यावर अन्याय आहे तो काय आम्ही यावेळी होऊ नये याची सगळ्यांनी खबरदारी घ्यावी, सगळ्यांनी मिळून काम करावं यासाठी ही बैठक झाली. आणि या बाबतीत तुम्हा सगळ्यांना निवेदन करावं की बाबा तुम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र पत्रकार आहात, तुमच्याही माध्यमातून प्रश्न लोकप्रतिनिधीचा नाही, प्रश्न कुणाचा नाही, प्रश्न इथल्या जनतेचा आहे. काही झालं तर ही बाब अन्यायकारक आहे आणि वारंवार असा अन्याय होताना लोकप्रतिनिधी डायरेक्टली नाही तरी इनडायरेक्टली नक्की त्यांना साथ देत असतात. गप्प राहणे किंवा त्याला विरोध न करणे किंवा ते एखाद्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या मनात आल्यानंतर त्याला ओलांडून किंवा त्यांना डावळून एखादी योजना सरकार करण्याचं फारसं धाडस क्वचित करते. मला वाटते सगळ्यांनीच, सर्व पक्षाच्या, आज काही आमचा पक्ष म्हणून नाही, सगळ्याच पक्षाच्या नेत्यांसोबत कार्यकर्त्यांसोबत आम्ही बोललो. याच्यातही हा जिव्हाळ्याचा विषय आहे इथल्या भागातल्या जनतेचा, आपण सगळे मिळून एका जीवानी हे सगळा प्रयत्न हाणून पाडू असा आमचा निर्णय झाला.
आणि ज्यावेळेस भिंगोटी धरणातून उजनीला पाणी जाऊ लागलं त्यावेळेस तुम्ही एक थेंबही पाणी जाऊ देणार नाही अशी घोषणा केली.
आज अंतेश्वरच्या बंधाऱ्यातून पाणी नेण्यासाठी जवळपास 4000 कोटीची मंजुरी मिळाली आहे. अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी तुम्ही जाऊ देणार आहात?
नाही नाही, आधी तुमच्या प्रश्नाला मी दुरुस्ती करतो. मी असं कुठेही वाक्य वापरलं नाही, कारण मी त्या काळात लोकप्रतिनिधी नव्हतो. मी एकही थेंब जाऊ देणार नाही असं वाक्य कुठलंही काढून दाखवा, मी माझी माघार घेतो. मी त्या उदगीरला जाणाऱ्या पाण्याला विरोध केला होता. ज्या काळामध्ये लक्ष्मणराव ढोबळे पाणी पुरवठा मंत्री होते त्या काळात मी लोकप्रतिनिधी होतो. अशा स्वरूपाचा प्रस्ताव ज्या काळात आला होता त्या काळात सांगितलं की हा भाग अतिदुष्काळी भाग आहे आणि इथलं पाणी आम्ही देणार नाही, म्हणून तो प्रस्ताव मी कॅन्सल केला. आणि त्यांना सुचवलं होतं की बा खाली जो काही मुक्रामाबादचा लेंडीचा प्रोजेक्ट आहे तिथून घ्या, नाहीतरी देवर्जन आणि याच्या भोवती उदगीरच्या भोवती जे काही सोर्सेस आहेत ते वापरा तुम्ही. जरी लोकवस्ती वाढली असेल तर नवीन सोर्सेस तयार करा, पण आम्ही आमच्या धरणावरून तुम्हाला पाणी देणार नाही, म्हणून मी ते प्रस्ताव
आता अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी तुम्ही जाऊ देणार आहात, त्याला विरोध करणार तुम्ही फक्त इथल्याच लोकांना पाणी द्या अशी मागणी.
नाही नाही सांगा बुवा, नाही नाही नाही, हे अन्यायकारक आहे, त्याला आमचा विरोध आहे. आणि तिथं जर 100 किलोमीटरवर, कारण तिथलं जे आता आम्ही मॅप काढलाय ते काय याचं कोणतं साठा झरीची हाईट ही जवळपास 160 मीटर येते. कुण्याही एखाद्या इंजिनियरला आणून विचारा, 80 किलोमीटर आणि त्याचं एकूण व्हेलॉसिटी काय राहील आणि त्याचा काय खर्च इतक्या उंचीवर, आणि त्याची त्या झरीची कॅपॅसिटी किती आहे, 2 दशलक्ष घनमीटर, आणि तुम्ही 50 दशलक्ष घनमीटरची परवानगी काढली म्हणता आणि त्याच्यासाठी 2 दशलक्ष घनमीटरच्या धरणामध्ये ते कसं पाणी साठविणार? बरं, तुम्ही लिंबोटी टाकणार म्हणता, लिंबोटी धरणात, लिंबोटी धरणाचं जे काही रेंज 468 आहे, नवीन पाणी टाकलं तर तुम्हाला लँड ॲक्वायझेशन करायला लागेल, डॅमला धोका असतो, उंची, अनेक गोष्टी तांत्रिक आहेत. तिथं तुम्ही 2-5 दशलक्ष घनमीटरच्या वरी टाकू शकत नाही तिथंही झालं तरी. आणि हे कसं आहे, आता लिंबोटीच्या वेळेला त्यांनी जगलरी कशी केली, 33% त्यांचं रिझर्वेशन आहे, त्या हिशोबाने त्यांचं ते पंप हाऊस बसवलं होतं तिथं पुलापाशी. पण त्यांनी नंतर आपलं वजन वापरून अगदी लिंबोटीच्या डॅम पर्यंत सर काढली, म्हणजे धरण सिल्ट लेवलला जाईपर्यंत पाणी कमी पडू नये अशा पद्धतीनं 33%च्या कसं वरती ओढून घेता येईल अशा खरं तर अशा नियोजन जलसंपदा विभागात कुठेही नसते, पण ते काही त्यांचे हे वापरून करतात. कदाचित आम्हालाही भीती आहे की बाबा याही वेळेला ही सगळी किती जरी अतांत्रिक योजना असेल तरी त्यांनी जर सत्ता आणि बाकी गोष्टी वापरून जर करायचा प्रयत्न केला तर या भागाचं नुकसान होईल. त्यामुळे आम्ही विरोध करायचा ठरवलाय. प्रसंगी आम्ही सांगितलं की बाबा प्रसंगी सरकार जर विरोधात गेलं किंवा सरकारने या तांत्रिक बाबी झुगारून जर इथल्या शेतकऱ्यावर अन्याय करायचा ठरविला तर आम्ही न्यायालयात जाऊ आणि न्यायालयात सिद्ध करू. आम्ही न्यायालय तर सरकारपेक्षा वरिष्ठ नाही.
न्यायालयीन प्रक्रियेला जास्त वेळ लागतो, तोपर्यंत तुम्ही आता रास्ता रोको किंवा मोर्चा ही रस्त्यावर लढाई करणार शेतकऱ्यांना.
नाही. कसं आहे साहेब, आंदोलनाचा कार्यभाव आणि कारणभाव आणि आंदोलनाचं सूत्र मला वाटते 4 दशकामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही, मी त्याच्यातला अवगत माणूस आहे. असं मी काय मान्यता प्राप्त आहे म्हणत नाही, मी अवगत माणूस आहे. न्यायालय अशा प्रक्रिया, न्यायालयात जे काही PIL चालतात अशा प्रक्रियेला विलंब लागत नसतो. सिव्हिल बाबीला त्या असे जे काही अर्जंट मॅटर असतात ते तातडीनं हेअरिंगला येत असतात, असं काही नाही. आणि ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर जाताल जेलमध्ये, काय त्याचं, त्याला परवानगी आहे जलविज्ञान केंद्राची, नवीन करा ना. आणि हेच निवेदन आता तुमच्या स्पॉटवर हे होते आहे. मी संजू पाटलालाही विनंती केली की बाबा हा विषय, या विषयाकडे तुम्ही पक्षीय अँगलनी किंवा राजकीय हेतूने प्रेरित होऊन बघू नका सगळेजण, कारण एकदा एकदा गेल्यावर काय करता, मागून काही होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी पूर्ण होण्याच्या आधी आपण सतर्क होऊन याला हाणून पाडलं पाहिजे.